नमस्कार, CENTERSPOTच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनंतर आपली पुन्हा भेट होत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. खरं म्हणजे ज्या विषयावरती आज मी तुमच्याशी बोलणार आहे तो विषय काही दिवसांपासून डोक्यात खरं म्हणजे घोळत होता. त्यावर तुमच्याशी खरं म्हणजे आधी बोलायचं होतं, पण माझा आवाज ठीक नव्हता, माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून मी तुमच्याशी यावरती बोलू शकलो नाही. पण तरीसुद्धा तो विषय आजही तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, महाराष्ट्र विधानसभा निवडणुका फार जवळजवळ येऊन ठेपलेल्या आहेत. 20 नोव्हेंबरला या निवडणुका होणार आहेत आणि आज मी व्हिडिओ करतोय, अक्षरशः आठवड्याभराच्याही पेक्षा कमी दिवस आता शिल्लक आहेत. हार्डली एक 5-6 दिवस शिल्लक असतील. पण तरीसुद्धा तो मुद्दा अतिशय महत्त्वाचा, अतिशय ताजा आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी एक बातमी अशी फ्लॅश झाली की महाविकास आघाडीने ऑल इंडिया ulema बोर्डाच्या 17 मागण्यांचा चा जो अर्ज होता त्याला अनुकूल पाठिंबा दर्शवला. त्या 17 मागण्या मान्य केल्या महाविकास आघाडीने आणि या बदल्यात ऑल इंडिया ulema बोर्डाने महाविकास आघाडीला या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. ही बातमी सगळीकडे फ्लॅश झाली. त्या 17 मागण्या कदाचित तुम्ही वाचलेल्या असतील सुद्धा. त्यातल्या काही मागण्या अत्यंत आक्षेपार्ह आहेत. काही काही मागण्या अशा आहेत की चटकन लक्षात येत नाही त्याच्या मागचं कारण काय, पण मी ते तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करीन की त्या एकूण एक मागण्या किती धोकादायक आहेत. तुम्ही जरी ते <clears throat> आधी वाचलेलं असलं तरी सुद्धा मी पटपट हे थोडंसं सांगणार आहे, कारण हे आवश्यक आहे. ऑल इंडिया ulema बोर्डाने महाराष्ट्र निवडणुकीत समर्थन देण्यासाठी महाविकास आघाडीसमोर ठेवलेल्या 17 अटी खालीलप्रमाणे. एक अट आहे, आता ह्याच्या क्रमवारीत त्यांनी दिलेली क्रमवारी आणि मी आता वाचतोय ती क्रमवारी ह्याच्यात थोडा फरक असणार आहे. पण <clears throat> एक म्हणजे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS वर बंदी घालण्यात यावी. ॲक्च्युअल ज्या 17 मागण्या आहेत ती जी काही मराठी भाषा आहे ती इतकी अशुद्ध पद्धतीने लिहिलेली आहे की मराठी भाषेला काही अभिजाततेचा दर्जा मिळालेला आहे ह्याची शुद्ध सुद्धा त्यांना नाही आहे. सो आपण त्याला, मी ज्या कुठल्या ह्याच्यात वाचतोय ते अतिशय शुद्ध मराठीमध्ये ते कोणीतरी लिहिलेलं आहे, ते त्यामुळे खूपच चांगलं वाटतं, वाचता येऊ शकेल अशा पद्धतीचं झालेलं आहे. पण मूळ जो डॉक्युमेंट आहे तो फार दिव्य आहे. तर RSS वर बंदी घालण्यात यावी ही एक मागणी आहे. दुसरी म्हणजे शिक्षण आणि नोकरीत मुस्लिमांना 10% आरक्षण देण्यात यावे.
शिक्षण आणि नोकरीत मुस्लिमांना 10% आरक्षण देण्यात यावे. आणखीन एक म्हणजे वक्फ विधेयकाचा विरोध. वक्फ विधेयकाचा विरोध. वक्फ विधेयकाचा विरोध म्हणजे वक्फ board ला विरोध नाहीये त्यांचा. वक्फ विधेयक आता जे येतंय, ज्यामध्ये वक्फच्या त्या board वरती काही पद्धतीचा एक अंकुश, सरकारचा एक अंकुश ठेवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे या विधेयकाच्या मार्फत, त्या गोष्टीला विरोध. आणखीन एक म्हणजे चौथी मागणी आहे, महाराष्ट्र वक्फ मंडळाच्या विकासासाठी 1000 कोटींचा फंड. 1000 कोटी रुपये काय थोडी थोडकी अमाऊंट आहे का? ती कशासाठी द्यायची? तर महाराष्ट्र वक्फ मंडळाच्या विकासाच्यासाठी. आणखीन एक, 2012 ते 2024 या 12 वर्षांच्या दरम्यान दंगलीतील निर्दोष muslim कैद्यांना सोडून देणे. सहावा मुद्दा, महाविकास आघाडीच्या 30 खासदारांनी मौलाना सलमान अझहरी यांच्या सुटकेसाठी प्रधानमंत्र्यांना पत्र लिहावे. मौलाना सलमान अझहरी यांच्या सुटकेसाठी प्रधानमंत्र्यांना पत्र लिहावे. सातवा मुद्दा, मशिदींच्या इमामांना दरमहा 15,000 रुपये सरकारी पगार देण्यात यावा. मशिदीच्या इमामांना दरमहा 15,000 रुपये सरकारी पगार देण्यात यावा. आठवा मुद्दा, muslim तरुणांना पोलीस भरतीत प्राधान्य देण्यात यावे. muslim तरुणांना पोलीस भरतीत प्राधान्य देण्यात यावे. नववा मुद्दा, रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्यात यावी. रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्यात यावी. दहावा मुद्दा, ulema board ातील मौलवी आणि इमामांना सरकारी समित्यांमध्ये समाविष्ट करण्यात यावे. काय मुद्दा बघा, फार महत्वाचा आहे दहावा. ulema board ातील मौलवी आणि इमामांना सरकारी समित्यांमध्ये समाविष्ट करण्यात यावे. ठीक आहे. 11वा मुद्दा आहे, महाराष्ट्र वक्फ board आत 500 कर्मचाऱ्यांची भरती. महाराष्ट्र वक्फ board आत 500 कर्मचाऱ्यांची भरती. 12वा मुद्दा, वक्फ board आत भरती करताना muslim तरुणांना प्राधान्य. 13वा मुद्दा, निवडणुकीत muslim समाजातील 50 उमेदवारांना तिकीट देण्यात यावे. निवडणुकीत muslim समाजातील 50 उमेदवारांना तिकीट देण्यात यावे. 14वा मुद्दा, वक्फ board आच्या संपत्तीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी कायदा बनवावा. काय मुद्दा आहे लक्षात द्या, नीट लक्ष देऊन ऐका. वक्फ board आच्या संपत्तीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी कायदा बनवावा.
याविषयी बिलकुल चर्चा नाही त्यांची की सरकारी प्रॉपर्टीवरती वक्फ बोर्डाच्या कडून जी काही अतिक्रमण झालंय त्यावरती काही चर्चा आहे नाही. चर्चा काय? वक्फ बोर्डाच्या संपत्तीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी कायदा बनवावा. ग्रेट. 15वा मुद्दा, ज्यामुळे आता हा जो काही मुद्दा येतोय ना त्याच्यामुळे भारताचा pakistan व्हायला किंवा अफगाणिस्तान व्हायला किंवा इराण व्हायला वेळ लागणार नाही. तो म्हणजे पैगंबर मोहम्मद यांच्या विरोधात बोलण्यावर बंदी घालण्यात यावी. ठीक आहे, पण आमच्या महादेवाच्या पिंडीवरती वाटेल ते बरळायला कोणालाही काहीही प्रॉब्लेम नाही, हो की नाही? आमचे राम कृष्ण, आमचे स्वामी समर्थ यांच्यावरती वाटेल ते बरळायला परमिशन आहे असा त्याचा अर्थ आहे का? असो. 16वा मुद्दा, राज्यातील 48 जिल्ह्यातील मशीद, कब्रस्ताने आणि दर्ग्यांच्या जप्त जमिनींचे सर्वेक्षण करण्यात यावे. राज्यातील 48 जिल्ह्यातील मशीद, कब्रस्ताने आणि दर्ग्यांच्या जप्त जमिनींचे सर्वेक्षण करण्यात यावे. आणि 17वा मुद्दा, ulema board ला 48 जिल्ह्यात आवश्यक संसाधने उपलब्ध करावीत. आवश्यक संसाधने म्हणजे कुठली याचा उल्लेख नाही. हे जे काही सगळं डॉक्युमेंट आहे, जी काही मागण्या केलेल्या आहेत, 17 मागण्या ज्या आहेत त्या <clears throat> त्यातल्या संघाच्या लोकांना, संघाच्या सिम्पथायझर्सना बोचणारी गोष्ट म्हणजे संघावरती बंदी घालण्यात यावी. सर्व हिंदुत्ववाद्यांना खटकेल अशा पद्धतीची ही मागणी आहे. ही काय मागणी मान्य होणारही नाही. अगदी महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर मला नाही वाटत की ते काही असं अशा पद्धतीने संघावरती बंदी घालतील. पण हिंदुत्ववाद्यांनी फक्त तेवढा एकच मुद्दा लावून धरावा, त्या एकाच मुद्द्यावरती त्यांचं सगळ्यांचं लक्ष केंद्रित व्हावं आणि इतर जे काही मागण्या आहेत त्या 17 त्याकडे दुर्लक्ष व्हावं यासाठीची टाकलेली ती एक फ्लॅश मागणी आहे. ती मागणी मान्य होणारच नाही, गॅरंटी. पण ती वादग्रस्त बनवण्याच्यासाठी आणि इतर मागण्या ओव्हरलुक व्हाव्या याच्यासाठी म्हणून ती टाकलेली आहे मागणी. मग खऱ्या धोकादायक मागण्या कुठल्या आहेत? तर ते जे 500 कर्मचारी भरती महाराष्ट्र वक्फ बोर्डाच्या ह्याच्यातली, ते जास्त धोकादायक आहे. दुसरं म्हणजे मुस्लिमांच्यासाठी 10% आरक्षण जे मागितलेलं आहे शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये, ते जास्त धोकादायक आहे. पोलिसांच्या मध्ये, पोलीस भरतीमध्ये मुस्लिमांना प्राधान्य देण्यात यावं ही जी मागणी आहे ती जास्त धोकादायक आहे.
या ज्या मागण्या आहेत ना, आणि गेल्या 12 वर्षातल्या तथाकथित निर्दोष दंगलखोरांना, muslim दंगलखोरांना मुक्त करण्यात यावं तुरुंगातनं, ह्या स्वरूपाच्या ज्या मागण्या आहेत त्या जास्त धोकादायक आहेत. त्याच पद्धतीने ulema board आतल्या काही उलेमांना, काही व्यक्तींना सरकारी समित्यांमध्ये समाविष्ट करण्यात यावं, हे ह्या ज्या काही सगळ्या मागण्या आहेत, 1000 कोटी रुपये विकास निधी म्हणून देण्यात यावा, आवश्यक ती संसाधनं उपलब्ध करून देण्यात यावी, ह्या ज्या काही जावईखोरासारख्या ज्या काही मागण्या आहेत ना, इतक्या धोकादायक आहेत की हे एक प्रकारे त्यांना प्रतिसरकारच बनवायचं, त्या दिशेनेच पावलं चाललेली आहेत. भारतामध्ये लढून एक pakistan निर्माण केला, त्याचेही दोन तुकडे बनून त्यातला एक bangladesh बनला, त्याच्यामुळे थोडक्यात भारताचे दोन लचके तुटले जाऊन दोन स्वतंत्र muslim देश तयार झाले, एक pakistan दुसरा bangladesh. त्यासाठी त्यांना बरेच काय काय खस्ता खायला लागल्या, बरीच काय काय लढाया करायला लागल्या, दंगली करायला लागल्या. पण आताच जे हे चाललेलं आहे ना, लोकशाही निवडणुकांच्या आड अशा काही पद्धतीच्या मागण्या ठेवल्या जात आहेत पक्षांच्याकडे. congress सारख्या 101 वर्षापूर्वी दिमागदार राजकारण करणाऱ्या एका राजकीय पक्षाची अशी वाताहत झालेली आहे आणि त्या पक्षाचा उपयोग करून घेऊन सध्या ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रातल्या या काही संघटना करतायत, muslim समुदायातल्या संघटना, की खरोखर congress पक्षाच्यासाठी ही अत्यंत शोकांतिका ठरणारी गोष्ट आहे. congress पक्षाचं पुढे काय होईल आपल्याला माहिती नाही, पण महाराष्ट्र हा आहे तसा व्यवस्थित साबूत ठेवायचा असेल, महाराष्ट्राचा जर का आपल्याला पश्चिम बंगाल आणि केरळा होऊ द्यायचा नसेल, शेजारचं कर्नाटका राज्य कशा पद्धतीने गटांगळ्या खात आहे congress च्या ताब्यात गेल्यानंतर, तशी आपली अवस्था होऊ द्यायची नसेल, bangladesh मध्ये जे काही घडलं तसं जर महाराष्ट्रात होऊ द्यायचं नसेल, तर महाराष्ट्राच्या जनतेनीच वेळीच सावध होणं आवश्यक आहे. या ज्या 17 मागण्या आहेत ना, त्याच्यातून बोध घ्यायला पाहिजे कुणी, महाराष्ट्रातल्या जनतेनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी, की बाबांनो तुम्हाला नेमकं काय हवंय. महाविकास आघाडीचं सरकार तुम्हाला हवंय, congress, शरद पवार congress ची राष्ट्रवादी तुतारी पक्षाची, की उबाठा पक्षाची मशाल असलेला पक्ष शिवसेना, या महाविकास आघाडीचं सरकार हवंय का, जे या 17 मागण्या केवळ आणि केवळ muslim लांगुल चालन करण्याच्या या 17 मागण्या आहेत, हे मान्य आहे? हे जर मान्य असेल तर मग लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःचा मृत्यूलेख लिहिताय, एवढं लक्षात ठेवा. एक है तो सेफ है या म्हणण्याचा अर्थ समजून घ्या. आपण एकसंध राहिलो, hindu धर्मातले सर्व जातीपातीतले, सर्व प्रांतातले, सर्व भाषांमधले, सर्व पंथांमधले, त्याच पद्धतीने जे स्वतःला hindu मानत नसतील सुद्धा, पण तरीही जे एतद्देशीय पंथ आहेत, मग जैन असतील, बौद्ध असतील, कित्येक जण जे hindu मित्र आहेत, या सगळ्यांनी एक दिलानी एकजुटीनी राहणं ही काळाची गरज आहे, ही अस्तित्व रक्षणाची गरज आहे. कारण जर या सगळ्या भेदाभेदांना विसरून जर तुम्ही एक राहिला नाहीत तर या 17 मागण्यांची टांगती तलवार वरती लटकती आहे आणि याला ग्रीन सिग्नल मविआनी ऑलरेडी दिलेला आहे महाविकास आघाडीनी. महायुतीने असल्या कुठल्याही मागण्यांना एंटरटेन केलेलं नाहीये. म्हणून आता दुसरी एक गोष्ट अशी की या झाल्या 17 मागण्या, मात्र रिसेंटली योगीजींच्या वरती mallikarjun kharge congress चे अध्यक्ष जाहीर भाषणात उखडले होते. ते म्हणले योगीजींच्या बाबतीमध्ये की अरे खरा योगी असेल तर त्यांनी भगवी वस्त्र ठेवावी अंगावरती, संन्यासाचा रस्ता धरावा, राजकारणात लुडबुड करू नये, आणि जर राजकारण करायचं असेल तर भगवी वस्त्र सोडून द्या. अशा पद्धतीचं एक वक्तव्य mallikarjun kharge यांनी केलं. तेव्हा mallikarjun खरगेंचा समाचार घेताना योगी आदित्यनाथ म्हणाले, जाहीर सभेत म्हणाले की खरगेजी माझ्यावर उखडण्यापेक्षा जरा निजामाच्या वरती उखडा. 1948 साली nizam सरकार, हैदराबादचं nizam सरकार आणि त्याच्या हाताखालचे रझाकारांचं सैन्य यांनी ज्या पद्धतीने हैदराबाद आणि निजामाच्या ताब्यात असलेल्या भूमीवरती, निजामाच्या ताब्यात असलेली भूमी म्हणजे त्या काळातली, आजच्या काळातला जर विचार केला तर आजच्या आंध्र प्रदेश, आजच्या तेलंगणाचा काही भाग, आजच्या काळातल्या कर्नाटकाचा सुद्धा काही भाग आणि आजचा मराठवाडा, महाराष्ट्राचा भाग, त्याच पद्धतीने आजच्या सोलापूरचा सुद्धा काही भाग, कारण सोलापूर हा मराठवाड्यात येत नाही. त्यामुळे अशा मोठ्या प्रांतावरती निजामाचं वर्चस्व होतं त्या काळी. nizam अजून भारतात सामील झालेला नव्हता, त्याला स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व टिकवायचं होतं आणि तसं करताना त्यांनी रझाकारांची दमनशाही सुरू केली. इस्लामी वरवंट्याखाली निजामाचे प्रांत भरडून निघायला लागला. रझाकारांनी केलेला जो काही भयंकर माणुसकीला काळीमा फासणारा अत्याचारांचा जे थैमान घातलेलं आहे त्याचा चित्रपट सुद्धा आहे razakar नावाचा, जरूर बघा. याच वर्षी रिलीज झालेला होता, आपण त्याचा रिव्ह्यू सुद्धा केलेला आहे. तुमच्या डोळ्यात अंजन टाकणारी गोष्ट आहे ही. योगी आदित्यनाथांनी सांगितलं 1948 साली उत्तर कर्नाटकचा भाग असलेला बिदर जिल्हा, या बिदरमध्ये एका गावावर रझाकारांची ही टोळधाड आली आणि त्यांनी एक गावच्या गाव उद्ध्वस्त केलं. इतकंच नाही, घरच्या घरं पेटवून दिली. त्यातच एका घरामध्ये एक आई आणि तिची मुलगी या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या, आगीत होरपळून मेल्या कुटुंबियांच्या समवेत. त्याच कुटुंबातले तुम्ही mallikarjun kharge जी, तुम्ही कसं काय तुमच्या आई आणि बहिणीचं हौतात्म्य विसरता? तुमची आई आणि तुमची बहीण या रझाकारांच्या, या निजामाच्या दमनाला, दडपशाहीला बळी पडलेले आहेत. त्यांचं हौतात्म्य, त्यांचं बलिदान तुम्ही कसं काय विसरलात kharge जी? तुम्हाला जर राग असेलच ना तर तो त्या निजामाच्या वरती व्यक्त करा, त्या रझाकारांच्या वरती व्यक्त करा, माझ्यावरती काय तुम्ही राग व्यक्त करताय, असं योगी आदित्यनाथ म्हणाले. हे अगदी बरोबर आहे.
mallikarjunजी kharge, त्यांचा उच्चार कित्येक जण त्यांच्या आडनावाचा उच्चार खडगे करतात. ठीक आहे, खडगे काय kharge काय. खडगे जर असेल ना तर खडग या शब्दापासूनच खडगे बनलेलं आहे. खडग म्हणजे काय असतं? खडग म्हणजे धारदार पात असलेली तलवार. खडगे म्हणजे अशी एक व्यक्ती की जे तलवार धारण केलेले, खडग धारण केलेली व्यक्ती म्हणजे खडगे. mallikarjunजी kharge यांनी कसं असायला पाहिजे? तलवारीसारखं, खडगासारखं बाणेदार असायला पाहिजे. असं असं चक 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 चकाकणारं पातं पाहिजे आणि नुसतं दिसायला नाही, त्या पात्याची धार सुद्धा अत्यंत धारदार असायला पाहिजे. नावातच खडग आहे तुमच्या, mallikarjunजी kharge, पण बाणेदारपणा कुठे दिसतोय? तुम्ही आप्त स्वकीयांशी लढताय. बर, तुम्ही स्वतःला बहुजनांचे आणि दलितांचे नेते म्हणवता. dr. babasaheb आंबेडकरांनी 1948 साली जेव्हा रझाकारांच्या कडून निजामाच्या राज्यामध्ये हा प्रचंड हिंसाचार, अत्याचार सुरू जेव्हा झाला, दमनशाही सुरू झाली, बिगर muslim समाजावरती या पद्धतीची ही टोळधाड सुरू झाली, त्यावेळेला dr. babasaheb आंबेडकरांनी एक जाहीर आवाहन केलेलं होतं. सर्व बौद्ध आणि दलित bahujan समाजाच्या साठी एक आवाहन केलेलं होतं की बाबांनो, तुमच्या रक्षणाच्या साठी निजामाच्या राज्यामध्ये जे काही सध्या चाललेलं आहे त्यापासून स्वतःचं रक्षण करायचं असेल तर लगतच्या महाराष्ट्र प्रांतामध्ये ताबडतोब पलायन करा, तिथे तुम्हाला संरक्षण मिळू शकेल. निजामाच्या राज्यात आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ शकत नाही. dr. babasaheb आंबेडकरांनी ओळखलं होतं की काय चाललेलं आहे निजामाच्या राज्यामध्ये. mallikarjunजी kharge, तुम्ही दलितांचे नेते म्हणवता स्वतःला, तुम्ही बहुजनांचे नेते म्हणवता स्वतःला. dr. babasaheb आंबेडकरांनी ओळखलेलं होतं हे nizam आणि रझाकारांचा धोका ओळखलेला होता. आज जेव्हा आपण MIMच्याकडे बघता, आज जेव्हा तुम्ही महाविकास आघाडीच्याकडे बघता, ज्या पद्धतीने त्या 17 मागण्यांचे अर्ज महाविकास आघाडीने स्वीकारलेले आहेत, नवी निजामशाही निर्माण करण्याच्यासाठीचे हे सगळे चाललेले प्रयत्न आहेत. उघड्या डोळ्यांनी दिसू शकेल खडगेजी.
किंडरगार्टन मधलं पोरग सुद्धा सांगू शकेल हे नवीन pakistan, नवीन निजामशाहीच्यासाठीचे प्रयत्न सगळे चाललेले आहेत. एक समांतर व्यवस्था निर्माण करण्याचे प्रयत्न चाललेले आहेत आणि त्याला तुम्ही सहकार्य करता. kharge जी, तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. तुमच्या पूर्वजांचं रक्त सांडलेलं आहे, तुमचे पूर्वज होरपळून मेलेले आहेत razakar आंनी लावलेल्या आगीत, निजामानी लावलेल्या आगीत, आणि तुम्ही पुन्हा तीच तशीच निजामशाही निर्माण करण्याच्यासाठी प्रयत्न करतात. त्या पूर्वजांचे तळतळाट तुम्हाला लागणार नाहीत का? त्या पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे का? त्या पूर्वजांचं काहीतरी तुम्ही देणं लागतं असं तुम्हाला वाटत नाही का? बाकीच्यांचं सोडा, पूर्वजांचं सोडा, येणाऱ्या पिढ्यांचं काय सांगताय? त्यांच्याविषयी काय वाटतं? सबंध hindu समाजाच्यासाठीच नाही सोडा, पण निदान bahujan आणि dalit यांच्यासाठीच तरी सांगा, त्यांच्या हिताची तरी एक गोष्ट सांगा. महाविकास आघाडीने ऍक्सेप्ट केलेल्या या 17 मागण्यांमधून dalit आणि bahujan ओबीसी यांच्यासाठी काय संरक्षणात्मक भूमिका आहे? या नवीन निजामशाहीमध्ये, महाविकास आघाडीच्या नव्या निजामशाहीमध्ये dalit आणि बहुजनांचं स्थान नेमकं काय असणार आहे हे तुम्हाला लक्षात येत आहे का mallikarjunji kharge? असो मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे. इथे इतकंच म्हणेन की सर्व हिंदूंनी, सर्व hindu मित्रांनी आपल्या पुढे, आपल्या अवतीभोवती मांडलेला हा जो काही प्रचंड मोठा धोका आहे तो वेळीच ओळखा. हा धोका फक्त निवडणुकीच्या राजकारणापुरता नाही हे आपण वेळोवेळी सांगत आलेलो आहोत. आपल्या आधीच्या व्हिडिओमधून सुद्धा तुम्हाला हे लक्षात आलेलं असेल. निवडणुकीचं राजकारण तर एक फक्त झाकी आहे, पण आयुष्याच्या या जीवनाच्या सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही गोष्ट आता पोचलेली आहे, पसरलेली आहे. आपल्या रोजच्या व्यवहारामध्येच हे दिसलं पाहिजे की बटेंगे तो कटेंगे, बटता कामाच नाही आता. आता विभागणी नकोच, कुठलीच विभागणी नाही. आम्ही एक आहोत, आम्ही एकच राहायला पाहिजे. आमचं रहन सहन, आमचं खानपान कसं का असेना, आमची जात कुठलीही असेना, आम्ही उच्च वर्णीय असू किंवा खालचे वर्णीय असू, आम्ही श्रीमंत असू किंवा आम्ही गरीब असू, आम्ही शहरी असू किंवा आम्ही ग्रामीण असू, आम्ही मराठी भाषिक असू किंवा कन्नड असू किंवा तेलुगू असू किंवा गुजराती असू किंवा आणखीन कुठल्याही भाषांचे असू, आम्ही लसूण खाणारे असू, कांदा खाणारे असू किंवा नसू, किंवा शाकाहारी असू किंवा मांसाहारी असू, आम्ही कोल्हापूरचे असू नाहीतर सोलापूरचे असू, सातारा, सांगली, उस्मानाबाद, तुळजापूर, मुंबई, नागपूर कुठल्याही गावचे असू, आम्ही एक आहोत, ते म्हणजे hindu. ही एक गोष्ट पक्की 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 भिनवून ठेवा. आणि ही फक्त 20 नोव्हेंबरच्या निवडणुकीच्या पुरती नाही, ही गोष्ट कायमची मनात बिंबवा. कारण ही गोष्ट तुम्ही पक्की जर मनात बिंबवली नाहीत तर तुम्ही सेफ नसणार आहात, एवढं लक्षात ठेवा. सेफ राहायचंय तर एक राहायचंय. चलो, 20 नोव्हेंबर बिलकुल विसरायचं नाहीये. काही होऊ दे, जग इकडचं तिकडे होऊ दे, तिकडे जाऊन वोट करून यायचं. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.